बीडमध्ये हाहाकार, मोठा आवाज झाला आणि आकाशातून दगड कोसळले आहेत. आकाशातून मोठा आवाज झाला, घरावर आणि शेतात दगड पडल्यात. बीडमधल्या खवळट लिमगाव या गावामध्ये रहस्यमय घटना घडली आहे. खवळट लिमगावच्या आजूबाजूच्या गावाच्या नागरिकांनी भला मोठा आवाज झाल्याचं सांगितलंय. तर मंडळी, बीडमधल्या वडवणी तालुक्यातील खवळट लिमगाव येथे सोमवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास आकाशामध्ये तीन मोठे आवाज झाले आणि त्यानंतर दगड कोसळले. यातील एक दगड भिकाजी आंबुरे यांच्या घरावर पडला. हा दगड इतक्या वेगाने पडला की घरावरील पत्रा तुटून दगड खाली जमिनीवर आला. तसेच अन्य दोन दगड इतर एक किलोमीटर परिसरात शेतामध्ये पडल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. घरावर पडलेला दगड हा वेगळा असल्याचं गावकऱ्यांनी सांगितलंय. तसेच दगड ज्यावेळी घरामध्ये पडला त्यावेळी हा दगड खूप गार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. खवळट लिमगावच्या आजूबाजूच्या गावच्या नागरिकांनी देखील भटला मोठा आवाज झाल्याचं सांगितलं. हा आवाज नेमका कशाचा झाला आणि दगड नेमके कुठून व कशामुळे पडले, हे भौगोलिक काही क्रिया आहे की पुन्हा संध्याकाळी घरावरती दगड पडतील या भीतीने ग्रामस्थ भयभीत झालेले आहेत. दरम्यान घटनास्थळी वडवणीचे तहसीलदार वैभव महिंद्रेकर यांनी भेट दिली आहे. हा दगड नेमका कुठून आणि कसा पडला याची माहिती गा त्यांनी गावकऱ्यांकडून घेतलेली आहे. तसेच पंचनामा करून हा दगड जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. मागील महिन्यात बिहारच्या कटिहार जिल्ह्यात आकाशातून एक दगड पडल्याची रहस्यमय घटना घडली होती. आकाशातून पडलेल्या दगडाच्या तुकड्यांना स्थानिक लोक उल्कापिंड असल्याचं सांगत होते. रात्री दहाच्या सुमारास एका घराच्या अंगणात दगडाचे तुकडे पडले होते, ज्यात एक सोनेरी रंगाचा दगड आकाशातून पडला, जो हातात ठेवल्यानंतर त्याला आग लागली. अशी घटना ही बिहारच्या कटिहार जिल्ह्यात घडल्याचं सांगितलं गेलं आणि ती घटना आणि त्या घटनेची बातमी ही वाऱ्याच्या वेगाने पसरली होती. परंतु या दरम्यान आता भौगोलिक अभ्यासक हे या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि ते देखील या संपूर्ण घटनेचा अभ्यास करत आहेत. तर बीडमध्ये हा अशा पद्धतीनं सध्या हाहाकार बघायला मिळतो आहे.